Santosh Deshmukh प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. धनंजय मुंडे आणि त्यांचे साथीदार हे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना धमकवत असल्याचा प्रकार समोर आलाय. देशमुख कुटुंबियांच्या जीवाला धोका असल्याचा आरोप करणारं पत्र धनंजय देशमुख यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना दिलंय. खरं तर हे पत्र जुनं म्हणजे जानेवारी महिन्यातलं आहे, पण सध्या हे सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतंय. धनंजय मुंडे यांनी आपल्या भाषणात मुख्य आरोपी वाल्मिक कराड याची आठवण काढली आणि देशमुख यांचं हे पत्र समोर आलं. नेमकं काय या पत्रात आणि धनंजय मुंडे यांनी देशमुख कुटुंबियांना का धमकावलं हेच या व्हिडिओतनं सांगतो. या पत्रात देशमुखांनी असं लिहिलंय की घटना घडलेल्या दिवसापासून आमचं कुटुंब हे भीतीखाली जगतंय, दहशतीखाली आहे. तसंच सदरील प्रकरणातला जो आरोपी आहे तो हा आरोपी आजपर्यंत फरार असून इतर आरोपी हे न्यायालयीन कोठडीत आहेत आणि त्यांचे साथीदार आणि मुख्य आरोपी म्हणजेच वाल्मिक कराड याचे हितचिंतक असणारे मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांचे साथीदार आणि गुंडे यांच्यापासून आमच्या कुटुंबाला धोका आहे आणि या केसमधले जे साक्षीदार आहेत त्यांना दबावतंत्राचा वापर करून त्यांच्या जीविताला धोका निर्माण होईल असं कृत्य ते करतायत, असा आरोप या पत्रामध्ये केलेला आहे. या पत्रातून दुसरा आरोप असा केला आहे की फेसबुकवरती मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे साथीदार, यांचे समर्थक असणारे लोक हे अश्लील भाषेत आणि धमकीवजा मेसेजेस जे ते सोशल मीडियावर फिरवतायत आणि कमेंट करतायत आणि असला मजकूर तो सोशल मीडियावरती फिरून आम्हाला वेळोवेळी धमकवण्याचा ते प्रयत्न करतायत. हा दुसरा आरोप या पत्रामध्ये केलेला आहे. या पत्रात त्यांनी तिसरा मुद्दा असा मांडलाय की या प्रकरणातील मी, माझे नातेवाईक आणि साक्षीदार यांच्या जीवाला धोका निर्माण झाला किंवा काही बरं वाईट झालं तर या गोष्टीसाठी जे आहेत ते धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे जबाबदार असतील आणि जर याबद्दल काहीही हानी झाली तर यासाठी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांना जबाबदार धरण्यात यावं असा मुद्दा देखील या पत्रामध्ये मांडण्यात आलाय. नुकत्याच परळीमध्ये महायुतीच्या झालेल्या या सभेत बोलताना धनंजय मुंडे यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात जेलमध्ये असलेल्या वाल्मिक कराडची आठवण काढली. त्यानंतरच सगळीकडे खळबळ उडाली, आरोप प्रत्यारोपही झाले. या सभेनंतर संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त करत आरोपी कराड हा चुकीची कामं करायचा, खंडणी गोळा करायचा, तरीही त्याची उणीव त्यांना भासते, हे लोकप्रतिनिधीला शोभणारं नाहीये असं म्हणत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि त्यानंतरच सोशल मीडियावर आता हे पत्र फिरतंय. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस अशी तारीखही या पत्रावर आहे, पण हे पत्र आत्ता व्हायरल झालंय. यामुळे धनंजय देशमुख यांनी जे आरोप त्यावेळी केले होते त्यावरून आणि मुंडेंनी आता केलेल्या वक्तव्यावरून त्या आरोपात तथ्य असल्याची शंका उपस्थित केली जाते. कारण मध्यंतरी असाच आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला होता. धनंजय मुंडे यांनी अडीच कोटी रुपये देऊन माझ्या हत्येची सुपारी दिली होती असा खळबळजनक खुलासा जरांगे यांनी केला होता आणि आताच मुंडेंनी हे वक्तव्य करून एक प्रकारे कराडची पाठराखणच केली आहे. त्यामुळे धनंजय देशमुख यांनी त्यावेळी जे आरोप मुंडेंवरती केले होते ते खरे होते अशी शंका उपस्थित करायला आता वाव मिळतोय. परळीतल्या या सभेत पंकजाई उपस्थित होत्या, त्यामुळे त्यांचीही याला मूकसंमती होती का असाही एक प्रश्न आता उपस्थित केला जातोय. या प्रकरणावर तुमच्या प्रतिक्रिया काय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.